मग आता तयारी सध्या कशी सुरू आहे? बऱ्याचदा असं सांगितलं जातं, बोललं जातं की आम्हाला तर काही तयारी दिसतच नाही.
आम्ही सध्या तुम्ही बघा इलेक्ट्रॉनिक मीडियावर आमच्या आंदोलनाच्या तयारीचं कोणी दाखवत नाही. आम्ही मायक्रो प्लॅनिंग करतोय. आम्ही आतापासून सगळ्या जेवढ्या क्रुझर होत्या सगळ्या क्रुझर बुक केलेले, सगळे ट्रक, ट्रॅक्टर, जे काही वाहन असतील ते सगळे आताच बुक केलेले. आणि आमची तयारी म्हणजे वादळ, वारा आणि मराठ्यांचा कोणी ठाव लावू शकत नाही. तुम्ही जरी विचार करत असेल एकच महिना राहिला आणि हे इतके येतील का, आम्हाला एक दिवस पुरेसा आहे. आमची सोशल मीडिया इतकी खतरनाक आहे, आम्ही 2 दिवसात सगळं रान हाणू शकतो. आणि तुम्ही बघू शकता तुमच्या चॅनलवर जरी तुम्ही आमचा 4 दिवस अगोदर जरी व्हिडिओ टाकला तर तो मिलियन क्रॉस करणार, म्हणजे तेवढ्या लोकांना आमचा मेसेज जातो. त्याच्यामुळे आम्हाला संदेशाची गरज नाही. आम्ही 1 to 1 आमचा प्रत्येक मराठा सेवक जे आम्ही अगोदर नेमलेले, हा प्रत्येक मराठा सेवक हा प्रत्येक गावागावात चावडीवर जाऊन असं प्रॉपर नियोजन केलेले. त्यामुळे तुम्ही आमचा ठाव लावू शकत नाही आणि आम्ही तो त्याचं वाच्यता कुठं करत नाही. पण पुन्हा एकदा सांगतो, आम्ही 6 कोटी 16 लाख कसे येणार, तर त्याचं गणित असं आहे, आमच्या नोंदी सापडल्या 58 लाख, आम्ही प्रत्येकाला 2 माणसं आणण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्या 58 लाखांनी जर 2-2 माणसं आणले तर 1 कोटी 16 लाख मराठे ते. आणि आमच्या समाजामध्ये 1 कोटी जरी सधन सक्षम पैशावाले जरी मराठे धरले तर त्यांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही फक्त 5 माणसांची मुंबईला आणण्याची व्यवस्था करा, बाकीचं आम्ही बघून घेतो. त्या 1 कोटी बांधवांनी 5-5नी जर 5 कोटी ते लोक होतात, हे 1 कोटी 16 लाख, 6 कोटी 16 लाख मराठे असे येऊ शकतात. आम्ही MLM सारखं चेन सिस्टीम सारखं चाललो. जे MLM ला लोक नाव ठेवत होते ते MLM चांगलं कसं, तर प्रत्येकाला सांगितलं आम्ही फक्त 2 माणसं घेऊन यायचे. तुम्ही बघू शकताय, अरे मेलेल्या माणसाचे 5 ओळखीचे असते, तर तुम्हाला 2 आणायचे काय, 2 आणता येत नाही का? मेलेल्या माणसाचे 5 कसे, एक गाडगा धरणार आणि 4 खांदेकरी. कधी बघा कोणी माणूस गेला तर 5 जण तयार असते. तर आम्ही तसंच सांगितलं, फक्त प्रत्येकाने 2 माणसं आणायचे. प्रत्येकाने 2 आणले ना तर 6 कोटी मराठ्यांचं आमचं टार्गेट पूर्ण होतं. त्यामुळं कुणीही काळजी करायचं नाही, तुम्हाला लवकरच दिसेल आणि तुमच्याच चॅनलवर ब्रेकिंग आम्हाला बघायला भेटणार आहे की जे हे म्हणजे मराठे गरजते हे भी है और बरसते भी है. कुछ लोग गरजते तो बरसते नाही, तसं आमचं आहे. आम्हाला डिवचलं ना तुम्ही की मराठ्यांची ताकद संपली, मराठे आता येणार नाही, तर ते तुम्हाला दाखवून देणार. आणि आमचं प्लॅनिंग आम्ही तुम्हाला शेवटपर्यंत कळू देणार नाही.